केरळनंतर तामिळनाडूत मान्सून धडकला आहे. पुढील 24 तासात अतिमुसळधार बरसण्याचा अंदाज. मान्सून 10 जूनला महाराष्ट्रात पोहोचण्याची शक्यता. उन्हाच्या झळांनी त्रस्त नागरिकांना लवकरच दिलासा मिळणार आहे. उत्तर भारतात सध्या तीव्र उष्णतेची लाट पाहायला मिळते. असं असताना दक्षिण भारतात मात्र मान्सूनची चाहूल लागलेली आहे. केरळमध्ये 2 दिवस आधीच मान्सून दाखल झाल्याची सुखद वार्ता याआधीच हवामान खात्याने दिली आहे. केरळनंतर आता मान्सून तामिळनाडूमध्ये दाखल झाल्याची माहिती IMDने दिली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार केरळमध्ये 30 मे रोजीच मान्सून धडकला आहे. साधारणपणे 1 जूनला मान्सून केरळमध्ये दाखल होतो, पण यंदा मान्सून 2 दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाला आहे. मान्सूनचे ढग 15 जूनला मध्य प्रदेशात दाखल होऊ शकतात. 20 जूनपर्यंत मान्सून उत्तर प्रदेशात पोहोचेल. केरळनंतर मान्सून तामिळनाडूत दाखल झालेला आहे. केरळमध्ये नैऋत्य मान्सूनचा जोर वाढला आहे आणि मान्सूनमुळे केरळमध्ये मुसळधार पाऊस पडत असून त्यामुळे भूस्खलनाच्या घटना घडल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.